Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता एक जबरदस्त असा भाग आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर त्यामध्ये आता सुप्रियाने ईशू आणि नमो या दोघींनाही मुंबईला पाठवण्याचा निर्णय घेतलेला असतो. तेव्हा मात्र आता ईशू खूप म्हणजे नाराज असते आणि आतमध्ये रूममध्ये आल्यानंतर ती नमूला विचारत असते की नम्रता ताई, अगं आईने असा निर्णय का घेतला असेल आणि आपण गेल्यानंतर बाबांचं काय होईल, आईचं काय होईल, त्यांना आपल्याशिवाय ते जगतील का आणि त्यांना आनंदात दिवस घालवता येईल का? तेव्हा आता नमू म्हणत असते की अगं ईशू, मलासुद्धा माहिती नाही की आईने इथं का कठोर निर्णय का घेतला असेल आणि तुला तर माहिती आहे की गल्लीमध्ये कसा असा गोंधळ उडालेला आहे म्हणून आणि उद्यापर्यंत ही जी काही बातमी आहे तर ती सर्वत्र पसरेल. तेव्हा आता ईशूला खूप वाईट वाटतं. ईशू ही नमूला म्हणत असते की माझ्यामुळं सर्वांना खरंच किती दुःख सहन करावं लागतं. तेव्हा आता नमू ही ईशूला समजावते की मला माहिती आहे की तू काही चुकीचं असं केलेलं नाही, फक्त जी काही व्हिडिओ क्लिप आहे ती सर्वांच्या मोबाईलमध्ये अगदी व्हायरल झाल्यामुळे सर्व काही हे होऊन बसलं. तेव्हा मात्र आता ईशू म्हणत असते की हे झालंच कसं, हे सर्व काही व्हायरल केलं कोणी, कोणी माझ्यासोबत असं का वागू शकेल आणि काही झालं तरी हे कोणी केलं हे आपल्याला माहिती करून घ्यावेच लागेल, ते शोधावेच लागेल. तेव्हा नमू म्हणते की अगं तू कुठून शोधून काढतीन आणि काय म्हणतेस तू ईशू हे? ईशू म्हणते की मला माहिती नाही, परंतु मी शोधून काढणारच हे कोणी केलं म्हणून. आज माझ्यामुळे आपल्या कुटुंबाचं नाव हे खराब झालं आणि आत्ताच आपल्याला हे सर्व काही करावे लागेल. जर आत्ता आपण काही केलं नाही तर मग आपण कधीच काही करू शकत नाही. तेव्हा मात्र नमो तू माझ्यासोबत तर कायम राहशील ना? तेव्हा नमो म्हणते की हो ईशू, तू काही काळजी करू नको, मी कायम तुझ्यासोबत असेल. तेव्हा आता ईशू थोडीशी अगदी खुश होते. त्यानंतर मात्र इकडे अंजली ही आर्यनला खूप काही समजावत असते की माझ्या भावाला मी देवाकडे प्रार्थना केलेली आहे की लवकरात लवकर एक चांगली मुलगी मिळून दे आणि त्याचं लग्न होऊन दे. तेव्हा मात्र आता आर्यन म्हणत असतो की हे बघ ताई, अगं तू तुझ्या घरी केव्हा जाणार आहे, जिजू तुझी वाट बघत असेल, तू काय हे सर्व करते? तेव्हा अंजली म्हणत असते की अरे तू त्या मुलीचा विचार केला का, एकदा तू त्या मुलीचा विचार करायला हवा होता. तेव्हा आर्यनला आणखीन राग येतो. तर आता अंजली म्हणत असते की मला तर माहितीच नव्हतं की माझा भाऊ आता मोठा झाला आणि त्याला आता माझी गरज नाही, त्यामुळे मी हे समजून आता या घरात आणि या तुझ्या ऑफिसमध्ये यायलाच नको होते. तेव्हा आता अंजली थोडीशी नाराज होते. आर्यन म्हणतो की हे बघ अंजू ताई, तू आता नाटक काही करू नको, मला माहिती आहे की तुझा ड्रामा काय आहे. आणि तेवढ्यात आता एक कॉल येतो. तेव्हा अंजली ही आर्यनला म्हणजे चिडवते की अरे त्या मुलीचा तर फोन नाही की जी तुझ्या मिठीत आली होती, तुझ्या गळ्यात पडली होती. तेव्हा आर्यनला राग येतो. आर्यन म्हणतो की हे बघ ताई, शांत राहा, पुन्हा तो विषय काढू नको. तेव्हा आता अंजली जात असताना पुन्हा विचारते की आर्यन, अरे चिंटू, त्या मुलीचं नाव काय होतं रे? तेव्हा आर्यन आणखीन रागाने पाहत असतो. तेव्हा मात्र हे जे कोणी केलेलं आहे तर ते शोधण्यासाठी इकडे नमो आणि ईशू ह्या बाहेर पडलेल्या असतात. तर आता ती नमूला घेऊन जात असते की जे काही न्यूज चॅनल आहे तर त्या ऑफिसमध्ये जे या कोणी हे सर्व केलं, हे व्हायरल कोणी क्लिप केली ते शोधण्यासाठी. नमू तिला अडवण्याचा प्रयत्न करते, परंतु इशू काही ऐकायला तयार नसते. आपल्या तोंडाला स्कार्फ बांधते आणि ती नमूला चल म्हणत असते. तेव्हा त्या दोघी तेथे त्या चॅनलच्या ऑफिसपर्यंत येऊन पोहोचतात आणि विचारतात, परंतु आता मात्र तेथे इशूला पाहिल्यानंतर तेथील जे काही आता न्यूज चॅनल रिपोर्टर आहे ते सर्व आता इशू आणि नमूवर हसायला सुरुवात करतात. परंतु आता इशूच्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि नमूच्या सुद्धा. नमू ही इशूला चल म्हणत असते, परंतु इशू म्हणत असते की नाही, आता मात्र हार मानायची नाही. आणि त्या सर्व चॅनल जे काही न्यूज रिपोर्टर आहे तर त्यांना म्हणत असते की आपल्या शहरामध्ये जर एखादा म्हणजे व्यक्ती येतो आणि आपल्या शहरातील एका मुलीला तो असं इतकं बदनाम करतो तरीसुद्धा आपण त्याचीच पाठिंबा देतात का? आपण म्हणजे आपल्या शहरामध्ये येऊन तो मुलगा असं करू शकतो. आता इशू त्या रिपोर्टरवाल्यांना खूप काही बोलते, तेव्हा आता त्या रिपोर्टरवाल्यांना इशूबद्दल सर्व काही सत्य समजतं आणि ते सर्व आर्यन राजशिर्के या फॅशन डिझायनर उद्योगपतीने हे सर्व केल्याचे सांगतं, कारण स्वतःच त्यांनी ही न्यूज चॅनलवर जी काही व्हिडिओ आहे तो क्लिप पाठवण्यासाठी, व्हायरल करण्यासाठी सांगितलं. तेव्हा आता हे ऐकून मात्र आता इशूला खूप राग येतो. इशू म्हणत असते की गणपती बाप्पा आता काही झालं तरी चालेल, परंतु त्या अर्णव राजशिर्केला मी धडा शिकवणार म्हणजे शिकवणारच, फक्त त्याला माझ्यासमोर एकदा येऊन दे, अशी ती गणपती बाप्पांना प्रार्थना करते. आणि गणूबाप्पा, मी तुझ्यावर सुद्धा खूप नाराज आहे, तुझ्यामुळे आज तू माझी काही मदत केली नाही, माझ्या बाबांना सोडून मला तिकडे मुंबईला जावं लागतं आणि ते केवळ कुणामुळे जावं लागतं की तो आर्यन राजशिर्के याच्यामुळे. तेव्हा मात्र आता ती गणूबाप्पाचं दर्शन घेत असते आणि त्याच वेळेस मात्र तेथे राकेश येतो. तर आता राकेशला बघून ही ईश्वरी म्हणत असते की तुम्ही येथे? तेव्हा आता राकेश म्हणतो की हो हो मीच आहे की तुला गुंडापासून वाचवलं आणि काय तुम्ही तर गणेशाच्या भक्त आहात आणि जर मी आलो नसतं तर तुम्हीसुद्धा गुंडांबरोबर लढाई करू शकत होता. तेव्हा मात्र आता ईशू विचारतं की तुम्ही इथे कसे? तेव्हा आता राकेश म्हणत असतो की हो, जेव्हा त्या दिवशी मी गुंडांना मारलं त्या दिवशी तुमच्या बाबांचा जो काही बटवा आहे तो तेथे मला सापडला. मी आता खोलून बघितला तर त्यात तुमच्या बाबांचं नाव होतं म्हणून येथून जात होतो. मला असं वाटलं की जाताना द्यावं, परंतु तुम्ही तर मला इथेच भेटला. तेव्हा आता ईशूला मुंबई काही पसंत नसते, तर राकेश तिला समजत असतो की मुंबई शहर हे तर चांगलं आहे, तू तर मुंबईला शिव्या देते, परंतु काही लोकांचं जिंदगी तर जीवन तेथून सुरुवात होते. तर राकेश म्हणतो की तेथे तुम्हाला कोणी ओळखीचं नातेवाईक आहे की तेथे? तेव्हा आता ईशू म्हणते की नाही, माझी जयू आत्या आहे ना, तिच्यासोबत आम्ही नमू आणि मी दोघेही जातो, तेथे माझी कोणाचीच ओळख नाही. तेव्हा तो राकेश आपलं कार्ड ईशूला देतो आणि तेथे पोहोचल्यानंतर नक्की मला कॉल करा.
चला आता उशीर होईल. तेव्हा आता घरी आल्यानंतर बाबा हे डबा त्यांच्या हातामध्ये देतात आणि त्यांची ट्रेन सुटून जाईल म्हणून आता त्यांची सर्व काही बॅग वगैरे पॅक करतात आणि आत्याबरोबर शेवटी आता त्या जायला निघतात. परंतु आईही आता यांच्याशी म्हणजे येशूशी बोलतसुद्धा नाही. येशू कितीही तिला मनवण्याचा प्रयत्न करते, परंतु तरीसुद्धा आता येशूची आई नाराज असते. तेव्हा आता मूंबईमध्ये आल्यानंतर मात्र आता एक रिक्षावाला ज्या ठिकाणी त्यांनी पत्ता सांगितला त्या ठिकाणी त्यांना घेऊन जात असतो. जयू आत्याची तर बडबड सुरूच असते, परंतु आता तो इशू वर जो काही रिक्षावाला आहे तर तो लाईन मारत असतो. परंतु इशू तर काय करते की आपला चेहरा ओढणीने पूर्णपणे झाकून घेते, तर नमूला खूप असं हसायला येतं. त्यानंतर मात्र आता तेथे घरी आल्यानंतर आता रिक्षावाला म्हणत असतो की 200 रुपये झाले, परंतु आता इशू म्हणते की काय म्हणजे आत्ता फक्त आम्ही इथपर्यंत आलो, लगेच 200 रुपये, म्हणजे तुम्ही लेडीजला बघून लगेच फसवतात की काय, म्हणून इशू आता रिक्षावाला बरोबर भांडायला सुरुवात करते. तेव्हा मात्र आता सर्व काही रूममध्ये आल्यानंतर मात्र आता लगेच बाबांचा कॉल येतो. तेव्हा आता लगेच जयू आत्या म्हणत असते की नमो जा बरं बाबांचा कॉल घे, परंतु इशूवरती रागराग करत असते. तेव्हा आता इशू लगेच फोन घेते, परंतु जयू आत्या म्हणत असते की काय गं तुझ्या सख्या बापाचा फोन नाही, नमूला बोलून दे. परंतु इशू बाबांबरोबर बोलण्यासाठी धावतच येते आणि बाबांना म्हणते की आज सकाळी दुकान कोणी उघडली आणि सर्व काही बाबा कसे आहात, तुम्हाला काय हवं काय नको, आता कोण मदत करेल, म्हणून इशू सर्व काही बाबांची विचारपूस करत असते. आणि तेवढ्यात सुप्रिया येते आणि सुप्रिया फोन घेते, परंतु ती अजूनपर्यंत काही इशूशी बोलायला तयार नसते. तेव्हा ईश्वरी म्हणत असते की अगं आई, तू अजूनपर्यंत माझ्याबरोबर नाही बोलणार का, माझ्यावर अजूनपर्यंत तू नाराज आहे का? तेव्हा सुप्रियाच्या डोळ्यामध्ये पाणी येत असतं. तेव्हा मात्र आता मात्र घरामध्ये जी काही त्यांची बेडरूम असते तर त्या जे काही तो दिवाण असतो त्यावर खूप अशी घाण असते त्या चादरीवर, आणि त्या दोघी आता ते असं झटकायला जातात, परंतु त्यावर जी काही धूळ असते ते आता सर्व काही जयू आत्याच्या नाकातोंडात जाते. आणि जयू आत्याच्या नाकातोंडात गेल्यामुळे तिला तर अस्थमेचा खूप त्रास असतो, म्हणून आता जयू आत्या खूप अशी श्वास घ्यायला तिला त्रास होत असतो. आणि तेवढ्यात आता पंप हा तो काही बंद पडलेला असतो, म्हणून आता इशू घाईने आता मेडिकलमध्ये पंप आणायला निघते. परंतु आता जे काही शेजारच्या काकांना जयू आत्या धडकलेली असते तर त्यांचीच गाडी घेते आणि इशू तेथून धावतच जाते पंप आणण्यासाठी. परंतु आता मात्र नमू इकडे इशूला कॉल करते की अगं जे काही शेजारचे काका आहे त्यांनी एक पंप दिला आणि आता जयू आत्या व्यवस्थित आहे. तेव्हा इशू म्हणत असते की नाही, आता मी काही झालं तरी आता आत्तूसाठी नवीन पंप घेऊन येते, म्हणून आता इशू ही पंप आणायला निघालेली असते. आणि त्याच वेळेस मात्र आर्यन आपल्या गाडीतून निघालेला असतो आणि शिर्क्यांचा त्याला कॉल येतो की ज्या मुलीला आपण तो व्हिडिओ व्हायरल केला होता तर ती मुलगी आता तिचं गाव सोडून शहराकडे गेलेली आहे, कारण त्यामुळे तिला तिचं गावसुद्धा सोडावं लागलं. तेव्हा आता आर्यन म्हणत असतो की मला तिचं काही घेणं नाही, तिला जरी शहर जरी सोडून देश जरी सोडावा लागला तरी चालेल. परंतु त्याच वेळेस आता ईशू ही आता आर्यनच्या गाडीला थोडीशी खेटून जाते आणि तिच्या गाडीचा आरसा खाली पडतो आणि ह्या आर्यनच्या गाडीला थोडंसं स्क्रॅच होतं म्हणून तो आता गाडीच्या खाली उतरतो. ईशूला आता तेथे पाहून त्याला तर राग येतो आणि तो म्हणतो की तू माझ्या गाडीसमोर आलीच कशी, तू मुद्दाम आता मलाच भेटण्यासाठी माझ्याच मागे तुला यायचं होतं म्हणून तू आता शहराकडे आली. तेव्हा आता ईशूला सुद्धा ह्या आर्यनला बघून खूप राग येतो, कारण तेव्हा आता लगेच माझ्या जे काही गाडीचं नुकसान झालेलं आहे त्याची नुकसान भरपाई तू कितीही तुझं आयुष्य जरी खर्च केलं तरी त्या गाडीची किंमत होणार नाही, इतकी त्या गाडीची किंमत आहे. तर लगेच ईशू आपली बॅग घेते, मी तुझे पैसे देऊन टाकते, तुझ्या गाडीचा जितका खर्च होईल तितका. तेव्हा आर्यन म्हणतो की 25,000. तर ईशू खाली पाहायला सुरुवात करते. ईशूला तर धक्काच बसतो, कारण हा माणूस फक्त पैशावरच बोलतो. तेव्हा अर्णव पुन्हा हा ईशूचा खूप अपमान करतो. तेव्हा आता त्या दोघांमध्ये तेथे खूप भांडण होतं आणि आता ईशू तेथून घरी येते आणि घरी आल्यानंतर जयू आता त्यांना भाजीपाला आणण्यासाठी परत बाजारात पाठवते. तर बाजारात आल्यानंतर मात्र आता ईशू आणि राकेश या दोघांची पुन्हा भेट होते. ईशूला बघून राकेशला खूप आनंद होतो आणि ते दोघं एकमेकांशी बोलतात आणि बोलल्यानंतर मात्र आता ईशू आणि नमो तेथून जायला निघतात. परंतु राकेश म्हणत असतो की शेवटी ईशू आता शेवटी इंदोर से मुंबई तर आलीच, म्हणून आता राकेश हा ईश्वरीवर अगदी प्रेम करायला सुरुवात करत असतो. परंतु आता मात्र ईशूला ह्या आर्यनचा खूप राग येत असतो आणि योगायोगाने आर्यन मात्र आता ईशूच्या समोर पुन्हा पुन्हा येणार असतो. तेव्हा आता पुढे काय काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनल मात्र आता ईश्वरीला जाताना जे काही गळ्यातील लॉकेट असतं तर ते आता अर्णवकडे जातं आणि ते लॉकेट घेण्यासाठी आता अर्णव तिला म्हणत असतं की तुझं लॉकेट, परंतु ईश्वरी म्हणत असतं की माझं लॉकेट मला द्या, परंतु जोपर्यंत मी तुमचे पैसे परत देत नाही तोपर्यंत लॉकेट काही मिळणार नाही असे अर्णव जेव्हा म्हणत असतो तेव्हा मात्र आता ईश्वरी म्हणत असते की बरं ठीक आहे, आम्ही कुणाकडून उधार घेतसुद्धा नाही आणि उधारी देतसुद्धा नाही, म्हणजे तुमचे जेव्हा मी पैसे पेड करेल तेव्हाच मात्र मी तुमच्याकडून ते लॉकेट घेऊन जाईल. आणि तोऱ्यातच आता ईश्वरी तेथे सुनावून अर्णवला निघून जाते. तर सर्व मुंबई जे काही लोक आहेत ते ईश्वरीच्या नावाने टाळ्या वाजवत असतात आणि पुन्हा एकदा सर्वांसमोर ईश्वरीने दाखवून दिलेलं असतं, कारण तिला घाईने तो पंप घेऊन जायचा असतं आणि ती गाड्यावरून उड्या मारत जात असते, कारण खूप काही असे ट्रॅफिक असते. आणि आता अर्णवला आता खूप राग येतो, कारण अर्णवच्या गाडीची काच तिने फोडलेली असते. तेव्हा आता ईशू आणि अर्णव या दोघींची आता भेट झालेली असते. तर पुढे काय काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा.